हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पोह्याच्या पापडांची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी 4 पटीने फुललाय की नाही बघा हा पापड, किती छोटासा आहे आणि तळल्यानंतरनं किती मोठा झालाय. वर्षभर आरामात टिकणारे हे फक्त 10 मिनिटात तयार होणारे पापड कसे करायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर हा पापड छान असा कुरकुरीतसुद्धा होतो, खूप छान लागतो खरंच, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आणि बघा जास्त तेलकटसुद्धा होत नाही आणि छान कुरकुरीत होतो. वर्षभर टिकणारे हे पोह्याचे पापड कसे करायचे याची रेसिपी आपण लगेचच पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि अजूनही जर चॅनलला लाईक केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यानंतरनं लाईक करायला विसरू नका. इथे बघा मी 1 वाटी इतपत पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला पापड किती क्वांटिटीमध्ये करायचे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पोहे घेऊ शकता. कोणत्याही वाटीने मोजून घ्या किंवा न मोजता घेतले तरी चालणार आहे, कारण की ही रेसिपी अजिबात मोजमाप करण्याची नाही आहे, अगदी सहज होणारी. इथे बघा पोहे मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे, असं निवळ पाणी निघालं पाहिजे, म्हणजे स्वच्छ पाणी निघायला हवं. आता बघा पाणी इथे मी स्वच्छ धुवून घेतलं, ते पाणी ओतून दिलं. एक 3-4 पाण्याने पोहे धुवून घेतल्यानंतरनं यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालते बघा. जसं आपण पोहे भिजवण्यासाठी पाणी घालतो ना त्यापेक्षा थोडं जास्तीचं, म्हणजे आपण कांदे पोहे करताना जसं पाणी घालतो त्यापेक्षा थोडं जास्तीचं पाणी ठेवायचं आणि हे पोहे भिजत ठेवायचे. तर बघा एक 10 मिनटं मी हे पोहे छान असे भिजून दिलेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही अशा हाताने दाबल्यावरती ते छान मॅश होतात ते लगेच. तर आता आपण काय करूया, हे जे पोहे आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटून घेऊयात. ही रेसिपी करायला खरंच खूप जास्त सोपी आहे आणि उन्हात वगैरे वाळवायची गरज नाही आहे. तुम्ही हे पापड घरामध्ये सावलीतसुद्धा वाळवू शकता, अजिबात गरज नाही पडणार की उन्हातच वाळवलं पाहिजे वगैरे. त्यामुळे नक्कीच ही रेसिपी प्रत्येकजण करू शकतं, कारण की हल्ली फ्लॅटमध्ये जी लोकं राहतात त्यांच्याकडे ऊन येत नाही, तर ते सुद्धा सहज ही रेसिपी करू शकतात. तर बघा इथे मी पोहे छान वाटून घेतलेले आहेत. आता पोहे भिजवायला 10 मिनटं लागली आपल्याला आणि ही वाटून घ्यायला काहीतरी 2-3 मिनटं लागणार, जास्त वेळ लागत नाही वाटून घेण्यासाठी. पोहे भिजवून घ्या किंवा नाही घेतले तरी चालणार आहे, कारण की ते असेही मिक्सरला छान असे बारीक होतात, पण जरा भिजत ठेवले की कसं पटकन बारीक होतं. आता बघा यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि छान याच्या गाठी अशा फोडून घेणार आहेत.
आपल्याला अजिबात याचे लम्स राहायला नको आहेत. छान असं स्मूथ असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत घालायचं. आता बघा मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही इथे पातळ आहे, खूप घट्ट नाही ठेवायचे आपल्याला, हे पातळ करायचे अशा पद्धतीने. आता हे एक वाटी पोह्याचं बघा एवढं बॅटर झालेलं आहे. गॅसवरती ठेवायचे, सतत हलवत राहायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला कमीत कमी 10 मिनटं हे छान असं होऊन द्यायचे. बघा हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे छान असं घट्टसर व्हायला हवं आहे. बघा हे अजूनही पातळ आहे बऱ्यापैकी. थोडक्यात काय, आपल्याला याचे पापड करायचे तर ज्यावेळेस आपण हे कागदावरती टाकणार त्यावेळेस ते पसरलं गेलं नाही पाहिजे, इतपत आपल्याला घट्ट करायचे. आता इथे बघा मी 1 चमचा भरून जिरं घातलेलं आहे, त्याचबरोबर 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. हे आवर्जून घाला, तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण जर जिरे आणि तीळ तुम्हाला पापडांमध्ये आवडत असतील तर नक्कीच घाला, कारण की ते खूप छान लागतात पापडांमध्ये खायला. पाहू शकता तुम्ही इथे जिरं आणि तीळ मी छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. बघा बॅटर भरपूर दिसतंय, हे मिश्रण जे आहे ते भरपूर आहे, तरीसुद्धा मी मीठ कमी घातलेलं आहे, कारण हे पापड वाळल्यानंतरनं कमी होतात, म्हणजे आकुंचन पावतात, त्यांची साईज बारीक होते किंवा मग वाळल्यानंतरनं असंही त्याच्यामध्ये मीठ थोडं जास्तीचं होतं, त्यामुळे आपल्याला मीठ जास्त घालायचं नाही आहे, कमी प्रमाणात मीठ घालायचं, म्हणजे जेवढं हे बॅटर आहे त्याच्या कमी प्रमाणातच मीठ घालायचे. बघा इथे छान असं हे घट्ट झालेलं आहे आणि पळीवरती हे जे आपण शिजवून घेतलेलं पोह्याचं बॅटर आहे ते टिकून राहते. बघा छान चिकट आणि घट्ट असं हे तयार झालेलं आहे बॅटर. कंटिन्यू हलवत राहायचं आहे मात्र, नाहीतर मग खाली लागू शकतं. तर बघा इथे आपलं हे परफेक्ट असं झालेलं आहे. बघा बऱ्यापैकी आटलं गेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत इथे माझ्याकडे बेडगी मिरची आहे, याचं काय करायचं ते पुढे सांगते. बघा यातल्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला नको आहे, ह्या बिया काढून टाकायच्या आणि ही मिरची छान अशी हातावरती कुस्करून घ्यायची आहे. जर मिरच्या सादळल्या असतील तर थोडा वेळ उन्हात ठेवा किंवा मग तव्यावरती गरम करून घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित अशा कुस्करता येतील. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असेल तर तुम्ही डायरेक्ट चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल आणि चिली फ्लेक्स किंवा ह्या मिरच्या नाही घातल्यात तरीसुद्धा चालणार आहे. पण लाल मिरच्या घातल्यामुळे पापड जो पांढरा शुभ्र पापड आहे तो दिसायला अजून छान दिसतो, त्यामुळे मी ह्या मिरच्यांचा वापर करते. इथे बघा अशा पद्धतीने मिरची तोडून घेतली आधी आणि ज्या बिया आहेत त्या टाकून देणारी मी, बिया नाही घ्यायच्या आहेत आपल्याला. आता अशा पद्धतीने हातावरती छान असं घासून आपल्याला ह्याची चिली फ्लेक्स करून घ्यायची आहे. बघा अगदी छान असं हाताने घासून घ्या. मिरच्या थोड्या सादळल्या होत्या त्यामुळे त्या लवकर होत नाही, पण मी तुम्हाला टीप दिलीच आहे, जर सादळल्या असतील तर तव्यात गरम करा किंवा उन्हामध्ये ठेवा, म्हणजे मग त्या व्यवस्थित चुरल्या जातील. बघा इथे मी छान अशी ही मिरची चुरून घेतली आणि आता जे आपण पोह्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यामध्येही घालून घेतली आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित हे मिक्ससुद्धा करून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगत जा. तर बघा इथे घरामध्येच मी एक प्लास्टिकचा पेपर अंथरलेला आहे, प्लास्टिकची बॅग अंथरली आहे. याला मी अगदी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग पापड चिटकून राहणार नाही. तेल नाही लावलं तरी चालणार आहे, पण आपली आधीच काळजी घेतलेली बरी, जर चिटकले तर काय करायचं, त्यामुळे अगदी थोडंसं तेल लावून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने बघा मी हे पापड घालून घेणार आहे. पापड किती जाड घालायचे किंवा किती पातळ ते पुढे दाखवणार आहे तुम्हाला जवळून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पळी पापड करून घ्यायचे आहेत. आपण नेहमी जसे उपवासाचे पापड करतो ना, अगदी त्या पद्धतीने हे पापड घालून घ्यायचे आहेत आपल्याला, जसं की आपण शाबूस तांदळाच्या पापड्या करतो तशा पद्धतीने. तर बघा मी इथे अशी लांब लांबच टाकते, खूप चिटकून टाकू नका, नाहीतर मग ते एकमेकांना चिटकून बसणार आणि घरामध्ये 2 दिवस लागतात ह्याला वाळायला. जर तुम्ही उन्हामध्ये घातलं टेरेसवर वगैरे तर अगदी एका दिवसामध्ये सहज हे पापड छान असे कडकडीत वाळले जातात. जर शक्य असेल तर उन्हात घाला, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्येच वाळत घातले तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे जवळपास आता आपले पापड होत आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मी किती जाड ठेवलेत ते. अगदीच पातळ करायचे नाही आहेत हे पापड. जर तुम्ही खूप जास्त पातळ केले तर ते वाळल्यानंतरनं कागदाला चिटकून बसणार, कागदापासनं सेपरेट करताना बऱ्यापैकी ते तुटलेसुद्धा जाणार. त्यामुळे थोडेसे बघा असे जाडसरच आपल्याला हे पापड ठेवायचे आहेत. बघा मी जवळून दाखवते. आपली जशी चपाती असते ना जेवढी जाड त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं जास्तीचं जाड आणि भाकरीपेक्षा थोडं पातळ असे हे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. इथे बघा मी संपूर्ण पापड अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत आणि घरातच घातले आहेत मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उन्हातसुद्धा वाळवू शकता. उन्हात घातलं एका दिवसात छान कडकडीत वाळून निघणार आणि घरामध्ये 2 दिवस लागतात. बघा इथे आपला हा पापड तयार झालेला आहे. 2 दिवसामध्ये पापड मस्त कडकडीत वाळलेले आहेत बघा, अगदी पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये तीळ, जिरं आणि मिरची अगदी छान दिसतीये बघा, मी जवळून दाखवते.
आणि मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे हा पापड किती पट फुलतो ते सुद्धा दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं मस्त असे हे सगळे पापड वाळून तयार झालेले आहेत आणि बघा भरपूर झालेत एका वाटीमध्ये. तुम्ही किलोच्या प्रमाणात केलं तर वर्षभर आरामात पुरेल, त्यामुळे करताना मग थोडं जास्त करा. आता मला व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून मग मी कमी क्वांटिटीमध्ये केलेलं आहे. इथे गॅसवर बघा कढई ठेवली आणि कढईतलं तेल छान तापून दिलं. त्यानंतरने यामध्ये आपल्याला पापड घालायचा आहे आणि जसं मी तुम्हाला दाखवलं ना, झाऱ्याने असा दाबून हा पापड तयार करायचा, नाहीतर मग जर आपण दाबला नाही ना तर मग तो थोडा वाकडा तिकडा होईल. असा जरा दाबला, मध्ये प्रेस केला ना की छान असा गोल त्याचा आकार येतो बघा आणि अगदी व्यवस्थित असा फुललासुद्धा जातो. बघताय तुम्ही किती छान फुलतोय हा पापड. टाकताना बघा किती लहान आहे आणि तळल्यानंतरनं अगदी मोठा होतो फुलून. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी करून पहा. ही वाळवणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, उन्हाळी पदार्थ हा कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. उपवासाचा सुद्धा मी एक उन्हाळी पदार्थ केलेला आहे आणि आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्कीच पहा. बघा इथे मी दाखवतीये तुम्हाला आता की पापड किती मोठा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे न तळलेला पापड आहे एका हातात आणि एका हातामध्ये तळलेला पापड आहे. अगदी मोठे होतात आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत हे पापड तयार होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी करून पहा आणि केल्यावरती मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बघा इथे मी एका वेग ठेवूनसुद्धा दाखवते तुम्हाला किती मोठा झाला आहे आणि खूप छान होतो खरंच. जेवताना असं काही तोंडी लावायला असेल तर सगळ्यांनाच जेवण जास्तीचं जाणार. आता उन्हाळा आहे, जरा जेवण जात नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हे पापड करा. हेल्दीसुद्धा आहेत कारण की पोह्याचे आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही करू शकता. आणि तळलेलं खायचं नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा पापड भाजू शकता किंवा गॅसवरती वगैरे भाजून खाल्लात तरी चालेल. माझी आजची ही कुरकुरीत पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. नवीन असाल तर जाता जाता प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळतं आणि अजून छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकते. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.